जेवताना ताटात दही जर घेतलं असेल तर दही पूर्ण चाटून पुसून खायचं, दही शिल्लक नाही ठेवायचं. दही जर ताटात आपण उष्ट ठेवलं तर मग माणसाचं आयुष्य कमी होत असतं. दिव्यात जळत असलेली वात ह्या बोटाने अशी पुढं सरकवायची नाही, जळणारी वात बोटाने सरकवायची नाही, काडीने वगैरे सरकवत जा. जर तुम्ही जळणारी वात अशी पुढं सरकवत असाल बोटाने तर वंशाला दिवा राहत नाही. काही गुंतागुंतीचं शास्त्र आहे पण शिळी वात पुन्हा डबल लावायची नसते, आयुष्य कमी होतं माणसाचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन वात दिव्यामध्ये घालायची. एखाद्याला कुंकू लावत असताना डायरेक्ट हे बोट दाखवीत जाऊ नका तुम्ही. हे बोट दाखवणं म्हणजे माझं श्राद्ध झालं असं निश्चित होतं. तर्पण करण्यासाठीच हे बोट वापरलं जातं, पितरांना पाणी देण्यासाठी. पाणी अंगठ्याने पाजलं जातं ना, पितरांना अर्घ्य देताना अंगठ्याच्या माध्यमातून वापरलं जातं. आणि पिंडावरती पाणी सोडताना हे अंगठ्यात दाखवला जातो. म्हणून अंगठ्यानं एकुनिकीला कुकू लावी जाऊ नका, नाही तर आमकं बोट देवाचं ना आमकं बोट माणसाचं. अंगठ्याने कुणाला कुणी कुंकू लावायचं नाही, हेच बोट वापरत जा. औक्षण करत असताना दिवाळीला नवऱ्याला पाडव्याला रक्षाबंधनला भावाला तिलक करत असताना अंगठ्याने डायरेक्ट अंगठा नाही दाखवायचा, आधी मधल्या बोटाने कुंकू गोल लावायचं. याने लावा, याने लावा, याने लावा, याने लावा, आधी गोल करायचं, नंतर मग तो गोल गंध असा उभा करायचा अंगठ्याने. काही गोष्ट लोक शास्त्र मानत नाही पा, छोट्या छोट्या गोष्टी मानत नाहीत. शनिवारी तेल का आणू नये, संध्याकाळी नमकला त्याच्या खऱ्या नावाने का हाक मारू नये, त्याला गोडच का म्हटलं जातं, गोड काही ठिकाणी साखर म्हटलं जातं. ते घेत असताना हातावर का घ्यायचं नाही, माया राहत नाही. पहिल्या महिला म्हणायच्या, येडीस का तू, हातावर घ्यायचं नसतं ते गोड. साखर संध्याकाळी असती ती साखर खारट, हातावर नाही घ्यायची, माया राहायची नाही तुला, जास्त खाऊ नकोस नमक, माया राहत नाही माणसाला, निखरट होतं माणूस <laughs> खारट खाल्ल्याच्या नंतर. काही आपण गोष्टी मानत नाहीत, पण आजही पहा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीला फार महत्व आहे. मला इमानदारीने सांगा, विमानामध्ये जर एअर होस्टेस हवाई सुंदरी जर नसली तर तुमचा प्रवास काय सुखाचा होणार नाही का? पण तिथं good morning sir, good morning ma'am, good afternoon, good night, have a nice day, have a nice day, त्याच्यासाठीच पगार आहे तिला, त्या विमान खात्याचा त्याच्यासाठीच पगार आहे. केवळ मेकअप करून प्रत्येक जण येईल त्याला have a nice day, hello ma'am, hello ma'am हे म्हणायसाठी पगार आहे तिचा. ती जर आपल्याला have a nice day असं नाही म्हटली तर आपला दिवस नाहीच जाणार नाही का? आपला दिवस वाया जाणार आहे का? पण एक औपचारिकता आहे, एक जनरली तुमचा दिवस चांगला जाणारच आहे, पण तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी कोणीतरी असलं पाहिजे.
तसं आपलं आयुष्य चांगलं होणारच आहे, पण काही गोष्टी गुंतागुंतीचे शास्त्र आपले जे ज्या छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. फडा दिसता का ठेवू नये, तो कोपऱ्यात उभाच का करू नये, तो असा झाकूनच का ठेवावा, दारासमोर दारात दररोज तुळशीची पूजा का झाली पाहिजे, दारात रांगोळीच का काढली पाहिजे, सडा का मारला पाहिजे, रात्रीचे खरकटे भांडे रात्री ठेवायचे नसतात, ते रात्रीच घासून टाकायचे असतात. ज्या घरात दही नाही, ज्या घरात स्वच्छता नाही, ज्या घरात दूध नाही, ज्या घरामध्ये रात्रीचे खारकटे भांडे तसेच राहतात, त्या घरामध्ये लक्ष्मी कधी नांदत नाही. ज्या घरात दही दूध नाही त्या घरामध्ये माझ्या परमात्म्याची फेरी, परमात्म्याची स्वारी कधीच जात नाही. काही छोटे छोटे शास्त्रे आपण दुर्लक्ष करतो, ते पण फार गरजेचे. सदा सर्वदा काय करावं, हरी काळ सारावा चिंतने. मृत्यू समीप आल्याच्या नंतर ज्यावेळी वाटण आता आपल्या जवळ आले राव, आता प्रपंचाविषयी अनासक्त व्हायचं, एक विरक्ती अंतकरणात धारण करायची. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त आहार विहार नियम इंद्रियासे सार, नासावी वासर, निद्रा बहु भाषण, हे काही गोष्टी सांगितल्यात आपल्या शास्त्राने. एकांत स्थळी जावं, एकांतात बसावं आणि राजा आसनस्थ व्हावं. आता पहिला स्कंद संपला आणि दुसरा साधन लीला. या स्कंदामध्ये शुकाचार्य परीक्षितीला साधना सांगतात. एकदा प्रेमाने जय जयकार करा. बोली गोपाल कृष्ण
भगवान की जय.
बोली राधा राणी
सरकार की जय.
जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे श्याम.
आणि आता राजाला साधना सांगितली. हा साधना सांगते, ज्याला साधन स्कंद म्हटले, साधन लीला. राजाला सांगितलं, राजा एकांत स्थळी जा, आसनस्थ बस आणि एका आसनात जास्त वेळ बसण्याचा प्रयास कर. पाहतो मी कथेत एका आसनात बसला तुम्ही तर तुमचं एक तप होतं दररोज, भजन वगळता. पण आपण एका तासामध्ये 80 आसनं करतो, 80 आसनं. आधी मांडी आणि मग उजवा पायवरी करायचा, त्याला दोन हाताचा सपोर्ट लावायचा, तो खाली करायचा, डावा पायवरी धरायचा, मग उजवा पाय पसरायचा. ते झालं की मग तो आकडायचा, डावा पाय पसरायचा. थोड्या वेळाने दोन्ही पसरायचे, दोन्ही आकडायचे, तिची चूल करायची. हे दरिद्रासन. या इंद्राची संपदा सगळी गेली, याला दरिद्रासन म्हणतात. इंद्र दरिद्रासनात बसत होता. इंद्राला जे दारिद्र्य आलतं ना, अशा आसनात जर बसलं माणसाने त्याला दरिद्रता येते, त्याचं धन सगळं जातं. हळूहळू त्याच्या धनाला उतरती कळा लागते. काही गोष्टी आपल्याला कळत नाही, पण असं दरिद्रासन आहे, त्याच्यात बसायचं नसतं.
राजा पद्मासन स्थितीत बस. जित्तासनो जित श्वासो, प्रत्येक श्वासागणिक नकारात्मकता बाहेर सोडायची आणि प्रत्येक श्वास आत घेताना सकारात्मकता आत घ्यायची. जित श्वासो जीत संगो संगम त्यक्त्वा सुखी भव. कदाचित वाईट माणसं एखादा असेल त्याची संगती तुम्ही सोडू शकतात, पण मनातले वाईट विचार असतात, त्या वाईट विचारांना कुठं टाकणार आहे तुम्ही? साबण अंगावरचा मळ धुते, मनाचा मळ कोण धुणार आहे? नाही निर्मळ जीवन काय करील साबण? किती पाणी घेतलं बकेटाचे बकेटां, किती साबणा लावल्या, पण अंग स्वच्छ होते. मनाचा मळ कशाने धुणार आहे तुम्ही? मनाचा मळ साफ करणारे एकमेव साधन ते म्हणजे नामस्मरण, ज्याने मन स्वच्छ होतं. जित्तासनो जित श्वासो जीत संगो जितेंद्रिया, इंद्रियावरती विजय प्राप्त कर. आणि परमार्थात इंद्रियावर माणसाला नियंत्रण ठेवताच आलं पाहिजे. तो परमार्थातला खरा पराक्रमी, ज्याला परमार्थात येताना ज्याला इंद्रिय नियंत्रणात ठेवता आले. न होय निग्रह, तुकोबारायांनी खंत व्यक्त केली. न होय निग्रह देहासी दंडन, न वजे भूक तहान सहावली, तरी नित्यानित्य करी आळवण, माझा अभिमान असो द्यावा. सगळ्याचा निग्रह होतो देवा, पण मन मोठं चंचल रे, मन चंचलच पळ, जाता येता नलगे वेळ. आणि मन चिंती ते वैरी न चिंती. कधी कधी शरीराने नाही पण मनाने पाप होतं. मन मन इतकंच वैराचारी वागा वाटतंय त्याला, मनानेच पाप होते. प्रत्येक गोष्ट मनच आधी करतं. आणि मग <laughs> जगातल्या ज्या 10 गोष्टी चंचल आहेत ना, मनो मधुकरो मेघो मानिनी मदनो मरुत मा मदो मर्कटो मत्सो मकारा दश चंचलाहा मर्कटस्य सुरापानम तत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये विष संचारो यद्वा तद्वा प्रविश्यती. जसं माकड आधी चंचले <laughs> त्याच्यात त्याला दारू पाजावी सुरा. माकडाला थोडीशी दारू पाजावी, त्याच्यात त्याला विंचू चावावा, ते किती थैमान घालणार आहे. तसं मन स्वैराचारी असतं. हंगामा क्यों
थोड़ी सी जो पीली है, डाका तो नहीं डाला, डाका तो नहीं डाला, चोरी तो नहीं की है, हंगामा ही क्यों बरपा, थोड़ी सी जो पीली है, हंगामा है क्यों बरपा, थोड़ी सी जो पीली है, थोड़ी सी जो पीली है.
वा, मनाचा निग्रह कर. चार साधना सांगितल्या, जित्तासनो जितश्वासो जित संगो जितेंद्रिया. त्यानंतर राजाने एक प्रश्न केला. सकाम साधना सांगितली, निष्काम साधना सांगितली. भागवतात सकाम आणि निष्काम साधना आल्या. ज्याला काय काय हवंय त्याने कशाची साधना करावी? ज्याला ब्रह्मतेज हवंय, नीट ऐका, मी पुन्हा सांगणार नाही.